कोकणामध्ये महत्त्वाची रानभाजी आहे ती आहे आळू. आता हे जे आहे हे पावसात उगवणारं आळू आहे, याचं देठ हिरवं असतं, याला म्हणतात तेरी. तर हे जे कुठलंही आळू जे आहे त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट नावाचे क्षार असतात आणि ते कॅल्शियम ऑक्झलेटचे क्षार त्याचं क्रिस्टल फॉर्मेशन असतं, म्हणजे टोकदार असतात आणि ते घशात बोचतात, घशाच्या कातडीत आतमध्ये स्नायूंना बोचल्यामुळे खाज येते. आता हे जे क्षार आहेत हे क्षार फक्त आंबट घटकात विरघळतात. मग आंबट घटक काय आहे? प्रदेशानुसार मराठवाड्यामध्ये चिंच, कोकणामध्ये आंबाडी, आमसूल असे वेगळे प्रकार आपण त्या भाजीमध्ये, आळूच्या भाजीमध्ये घातलं की होतं. पुणे भागामध्ये त्यात आंबट चोखा घालतात. ही चविष्ट पावसाळ्यामध्ये येणारी भाजी आहे आणि कायम कोवळीला असते, छान लागते आणि परत पुढच्या पावसात उगवते. कोकणामध्ये अजून एक दुसरा आळूचा प्रकार असतो पानांच्या, तो म्हणजे त्याचं देठ काळं असतं आणि त्याला रनर असतो, कर्दळ कशी वाढते किंवा तसं एक रनर असतो आणि त्या रनरमधनं वाढतं. तर हे पावसाळी उगवणारं, याचे काही काही वेळा वडी पण करतात, काही वेळा पातळ भाजी करतात, पण एक चविष्ट पातळ भाजी, कॅल्शियमचा स्ट्रॉंग सोर्स म्हणून याचा वापर आपल्याला करता येतो.